वेळ जातो, कारण बायो तुम्ही बायो प्रोडक्टबद्दल बोलत होता, एकंदरीत इथेनॉलचा वापर मोठ्या प्रमाणात अ, वाढवला जातो. दुसरीकडे गडकरीजींनी आज जे वक्तव्य केलं की त्यांना पेड कॅम्पेनद्वारे कुठेतरी अ, दाबण्याचा प्रयत्न केला जातो, एक मोठी लॉबी आहे. विशेष करून याआधीही गोष्टी झालेल्या शेतकऱ्यांच्या जीन्स आणि टी शर्टमध्ये वावरण्याच्या, मात्र तसे प्रयत्न होताना पाहिले नाही. अमेरिकेसोबत झालेल्या या करारामुळे नेमका शेतकऱ्याच्या आयुष्यात कशा प्रकारे बदल होऊ शकतो का? आणि दुसरी गोष्ट, ज्या लॉबी आहे ज्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राला मागे खेचण्याचा प्रयत्न करतात, त्याचा कशा प्रकारे आव्हान तुम्ही पाहता?
बघा, पहिली गोष्ट तर अशी आहे की जीन्स आणि टी शर्टमध्ये शेतकरी वावरला म्हणजे तो पुढारलेला असं मी म्हणणार नाही. तर आपली जी शेती आहे ही क्लायमेट प्रूफ झाली पाहिजे, ती सस्टेनेबल झाली पाहिजे, ती परवडणारी झाली पाहिजे आणि शेतीला आपल्याला मार्केटशी लिंक करता आलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींकरता शेती क्षेत्रात टेक्नॉलॉजी आणून आपण उत्पादन खर्च हा कमी करू शकतो, उत्पादकता वाढवू शकतो आणि उत्पादन खर्च कमी झाला आणि उत्पादकता वाढली तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतले भाव कमी असतानाही आमच्या शेतकऱ्यांना प्रॉफिट मिळू शकतं. आणि म्हणून मला असं वाटतं हे महत्त्वाचं आहे. आणि हे खरंच आहे की आज भारतामध्ये अनेक असे फोर्सेस आहेत की ज्या फोर्सेसला भारताची प्रगती पाहवत नाही. त्यातले काही फोर्सेस भारतीय आहेत, काही फोर्सेस बाहेरचे आहेत जे भारतीयांच्या मदतीने किंवा आपल्याच काही लोकांना त्या ठिकाणी अराजकतेकडे नेण्याचा प्रयत्न करतायत. पण यांनी किती प्रयत्न केला तरी मला विश्वास आहे की भारताला कोणी थांबवू शकत नाही.